उमेदच्या महिला संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेचे नगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवार सव्वीस सप्टेंबर रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू आहे. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासनाच्या समकक्ष पदावर काय कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करण्यात यावे, या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. भाऊ म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, उमेद अभियानाचा विजय असो अशा एक घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर अक्षरशः दणाणून गेला होता. उमेद संघटनेतील महिला सदस्यांनी यावेळी भाषण करून प्रशासनाचं लक्ष वेधलं. उपोषणाचं नेतृत्व उमेद महिला व कर्मचारी संघटनेच्या जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष प्रतिभा उंडे, सचिव सुरेखा वारे, कोषाध्यक्ष बाबासाहेब सरोदे आदींनी केले.